तुझं पूर्ण born and brought up in US, पण घरामध्ये मराठी नाही बोलायचं तुम्ही की मराठी त्यामुळे घरात आपण बोलतो?
Born and brought खूप बोलतात, पण काय आहे की मम्माच होती बोलायला आणि आजी होती, आजोबा.
हां. हां, हां. हां.
आजोबा आणि माझा बाप ते कोकणी बोलत होते तिथे.
ओह! हां, हां.
सो तिथे एक दुसरा लँग्वेज आहे.
हां.
नंतर मी थोडंसं इथे मराठी बोलतात आणि नंतर माझं सगळे लोक ते सगळे वाईट आहेत, ते सगळे दुसरे घरचे बाहेर इंग्लिश बोलतात.
हां. इंग्लिश, येस. हां.
आणि काय आहे की जेव्हा तू राहतो तिथे तुझं प्रेशर आहे इंग्लिश बोलायला, ते आहे.
हं, हं.
सो मी खूप इंग्लिशमध्ये रिप्लाय करत होता आणि मम्मा रागवते आणि ती शिकलं थोडंसं ख ख ग ग न, पण तसं प्रॅक्टिस नाही आहे.
हं, हं, हं. हं, हं.
बाहेर घरचं बाहेर तर किती तुला शिकणार.
बरोबर.
खरं मला शिव्या शिकलं मी, बोल दात घास हे काय सगळं रेग्युलर मी शिकलेलं आहे, पण असे एकदम कॉम्प्लिकेटेड मुद्दं हे सगळं फिलॉसॉफीचं मराठी असं असं मी कुठे शिकणार ते ना.
<laughs> हं, हं, हं. हं. नाही, बरोबर. Yes, yes.
आणि असं असं तसं लिमिटेड होतं माझा एक्सपिरियन्स मराठी आणि तसंच राहिलं.
हं, हं. पण आता मूव्ही करायचंय, मराठी डिरेक्शन करायचंय, मग त्यासाठी काही मराठी मूव्ही पाहिल्यास का? आणि त्यातले तुझे असे काही आता संस्कृतीवर तर सिनेमामुळे ओळखीचे झाले, पण इतर काही जे मराठी कलाकार आहेत जे तुला आवडतात किंवा ज्यांचे सिनेमे पाहिले मला आवडले, जुने काही?
जुने काय, मला श्वास आवडलेलं होतं, पण मी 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 काय रिसर्च नाही केलं, पण मी बघितलेलं होतं, मला आठवण आहे ते.
ओ. हं. हं, हं.
मी झपाटलेलं बघितलेलं होतं जेव्हा
ओ, हां, हां.
वाव.
<laughs> असे असे मी बघितलेलं
लव्ह.
हं.
होतं, पण ह्याच्यासाठी मी म्हटलं मी नाही काहीच नाही बघणार, कारण
Cult cult.
हं.
ते माझं फ्रेश टेक. मला तसं कॉमेडी करायला इमिटेट नको, नाहीतर दुसऱ्यांना करून देते, ते ऑलरेडी केलेलं आहे.
हं. निश्चित. पण मराठीतले कॉमेडी स्टार जसं आता अशोक मामा आहेत, अशोक सराफ आहेत, लक्ष्मीकांत बेर्डे आहेत, दादा कोंडके आहेत, म्हणजे इतके सगळे आहेत ना, किंवा आत्ताच्या घडीचे बरेच आहेत.
छान करतो तो. हो हो.
पण तुला असा मराठी विनोदी नट कोणता आवडतो की त्याची कॉमेडी टायमिंग आवडते त्याचं?
अशोक मामा खूप आवडतो, खूप आवडतं. एक त्याचा मूवी करोडपती.
माझा नवरा करोडपती.
माझा नवरा हां.
हां, मी थोडंसं ते बघितलं आणि त्याचं,
माझा पती करोडपती.
माझा पती
हां, माझा पती
हां.
करोडपती. माझा नवरा, माझा पती करोडपती.
करोडपती एकदम छान, म्हणजे त्याचं टायमिंग आणि तसं मला तसं करायला नाही येतं आणि
हं.
माझा पती करोडपती सुप्रियाताईंबरोबर होता ना?
मी करणार नाही तसं.
सुप्रिया
मला
हं, हं.
मुळगावकरांबरोबर होता ना?
दुसरा स्टाईल आहे, दुसरा फ्लेवरच आहे, पण दिसतं ते किती छान
हं, हं.
शिखर दिसतं
करतो तो काम.
अशोक मामा तुला आवडतात आणि तू त्यांचा मूव्ही पण सांगितलास कुठला.
अशोक मामा. हो हो हो, मला इच्छा आहे.
त्यांच्या सोबत काम करायला आवडेल का? हं.
सो I hope की एक दिवस मला मिळणार, कारण त्याचं आणि माझं केमिस्ट्री
चांगली जमेल.
ऑड वाटणार आणि ते छान आहे. कसं हे होणार आणि काय मला पण माहीत नाही.
<laughs>
असं तू दोन इन्ग्रेडियंट्स घातले, थोडंसं डेंजर आहे, तसं पण आहे त्याच्यात.
हं, हं, हं.